नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर असे लेटेस्ट ब्लाऊज डिझाईन्स पाहणार आहोत. जर रक्षाबंधनसाठी नवीन साडी घेतला असाल आणि त्या साडीवर कोणता ब्लाऊज शिवून घ्यावा असा प्रश्न पडला असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे ह्या व्हिडिओजमधून तुम्हाला नक्कीच आयडियाज येतील. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर सुंदर आणि ट्रेंडी पॅटर्नचे ब्लाऊजचे बॅकनेक डिझाईन्स तसेच स्लीव्ह डिझाईन्स घेऊन आलेले आहे, जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. तुमची काठपदराची साडी असेल, सिल्क साडी असेल किंवा इतर कोणत्याही डिझायनर साडीवरती तुम्ही असे ब्लाऊज ट्राय करू शकता. अतिशय सुंदर असे boat neck pattern, key hole pattern किंवा तुम्ही काठापदराच्या साडीवरती नेटेड हायपप स्लीव्ह शिवू शकता. सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. जर तुम्ही खास प्रसंगी नेसण्यासाठी महागडी साडी घेतला असाल आणि त्या साडीवरती सिंपल ब्लाऊज स्टिच करून घेतला तर तुमचा लुक पूर्णपणे सिंपल दिसतो. पण तुमची साडी जर सिंपल असेल आणि त्यावरचा ब्लाऊज जर डिझायनर स्टिच करून घेतलात तरी हाय क्लास दिसाल. अतिशय सुंदर सुंदर स्लीव्ज आणि तसेच नेक डिझाईन्स दाखवलेले आहेत, जे तुम्ही तुमच्या साडीवरती नक्कीच ट्राय करू शकता. डेली यूजसाठी जर तुम्ही सिंपल ब्लाऊज स्टिच करून घेत असाल तर पार्टीज, फंक्शन किंवा इतर खास प्रसंगी घालण्यासाठी तुमच्याकडे सुद्धा असे डिझायनर ब्लाऊजचे कलेक्शन असायलाच हवेत. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर असे ट्रेंडिंग नेक डिझाईन्स तसेच स्लीव्ह डिझाईन्स दाखवलेले आहेत. तुमची साडी काटापदराची असेल, पैठणी असेल किंवा सिल्क असेल तर तुम्ही अशा एखाद्या पॅटर्नचा ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. आज मी ह्या व्हिडिओमध्ये ट्रेंडिंग पोटली बटन्स तसेच व्ही नेक, पफ स्लीव्ज असे वेगवेगळे ट्रेंडी पॅटर्नचे ब्लाऊज डिझाईन्स घेऊन आलेले आहे. तुम्ही तुमच्या महागड्या किंवा सिंपल साडीवरती असा हटके ब्लाऊज स्टिच करून घेतलात तर साडीमध्ये अधिक सुंदर आणि आकर्षक दिसाल. I hope की तुम्हाला सुद्धा हे ब्लाऊज डिझाईन्स नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.